हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही बरे असाल आणि बरेच असायला पाहिजे. तर कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर विषय चालू होता की माझे वडील माझ्याकडून गेल्याच्या नंतर, माझे वडील माझ्याकडून गेल्याच्या नंतर मी एक महिन्यानी परत त्यांना भेटायला गेले. आजारी नव्हते, काही नव्हतं, पण मी भेटायला जायचे, बघायला जायचे. मग मी गेले, मला संध्याकाळी 9 वाजले पोचायला. पोचायला 9 वाजल्याच्या नंतर मग मी गेल्याच्या नंतर ते पाणी वगैरे, चहा वगैरे सगळं घेतलं. मग ते माझं तुम्हाला सांगते, माझी एक पद्धत राहायची की मी जेव्हा बी जाईल ना, तर मी पहिली बॅग ठेवली की माझ्या चुलत्यांना भेटून यायचे. सगळ्या चुलत्यांना विचारायचं, उभं राहूनच का होईना पण कशा आहेत, बरे आहेत का, असं तसं बोलायचे आणि यायचे. कारण की म्हणजे म्हणायला नको की म्हणजे बघा आली की घरात घुसून बसते, आपल्याला विचारते का, आपल्याला बोलते का, कधी आली, आम्हाला तर माहिती बी नाही, असं नको म्हणायला. म्हणून मग मी जाऊन त्यांना भेटून यायची आणि मग यायचं, फ्रेश व्हायचं, पाणी घ्यायचं, चहा प्यायची. मी पहिलं हे काम करायचे. चहा वगैरे घेतली, मग माझ्या भाऊजींनी परत स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्याच्या नंतर मग जेवण करायचं. तर मी काय केलं, मला माहिती आहे आता माझ्यासोबत 2-3 वेळेस असं झालेलं आहे की पैसे चोरीला गेलेले आहेत. मग मी आता काय ठरवलं की नाही, मी काय केलं, पैसे काढले, म्हणजे सगळे पैसे काढले पर्समधून आणि सगळे मोजले आणि माझ्या चुलतीकडे, लहानी चुलती आहे माझी, तिच्याकडे नेऊन दिले. म्हटलं कपाटमध्ये ठेव, मला जेव्हा लागतील तेव्हा मी तुझ्याकडून घेईन. ती म्हणे बरं आहे, ठीक आहे म्हणे. आणि असा करतो का गं तो, आणि खरंच बघितलं तर वाटत नाही, असं नाही म्हटलं. तर ती म्हटली त्याची बायको पण मी सारखं सांगते बरं का तिचे पैसे चोरतं म्हणून. म्हटलं जाऊ दे, म्हणूनच आता मी हे पर्याय काढले. म्हटलं इकडं ठेवायचं, जाताना मी प्रत्येक वेळेला कुणाला मागायचे म्हटलं. मग मी तिच्याकडे पैसे नेऊन ठेवले. मग थोड्या वेळ त्यांना गप्पा मारल्या आणि मी घरी आले जेवायला. जेवायला आले, मग जेवण वगैरे केलं आम्ही. जेवण वगैरे केलं. जेवण केल्याच्या नंतर मग तो झोपलो आम्ही. झोपल्याच्या नंतर मग त्यानं बॅग उचकली असेल, बॅग उचकली, त्याला काहीच भेटले नाही बरं का, काहीच भेटलं नाही. मग तो सकाळी सकाळीच लागला बडबड करायला, असं तसं, आणि आवर आवर बायकोला म्हणायला लागला, आवर आवर लवकर, आपल्याला तुझ्या माहेरी जायचं आहे. मी रात्रीच आले आणि ह्याला तिच्या माहेरी जायचं आहे. का जायचं आहे काय नाही, ठीक आहे. मी पण काही बोलले नाही, म्हटलं ठीक आहे जायचे. ती म्हणे ह्या रात्रीच आल्यात, थांबा की 2 दिवस, 2 दिवसांनी जाऊ. नाही नाही, आजच जायचंय, मला माझ्या मुलाला भेटायचं. त्याचा मुलगा लहान आहे ना, आणि त्याचा मुलगा त्याच्या आजोळी असतो, तर मला त्याला भेटायला जायचंय. म्हटलं ठीक आहे. मग ती म्हणे होय, तुम्ही राहचाल का? म्हटलं राहील ना, काय म्हटलं, माझ्या वडिलाची भेट घ्यायला आली मी, तर मी माझ्या वडिलाची भेट घेतल्याशिवाय तर जाणार नाहीये.
ते तुम्हाला पण माहिती आहे. तर हा म्हणे, ठीक आहे, तुम्ही राहा, मग मी येते 2 दिवसामध्ये. म्हटलं ठीक आहे, ये अगर नको येऊ. मग तुम्हाला सांगते, मी पैसे ठेवलेले नव्हते म्हणून बडबड करत होता. आणि परत नंतर मला म्हणे की मला जायचे आणि 1500 रुपये दे बरं का. म्हटलं नाही आहेत माझ्याकडे 1500 रुपये तुला द्यायला. म्हटलं तुझ्याकडे जर पैसे नाही आहेत तर तू जातो कशाला? तुझ्याकडे पैसे नाही आहेत, तू तुझ्या सासरवाडीला जातो कशाला? म्हटलं तर पैसे नसले नसले म्हणजे काय, तुला द्यायचेत का नाही सांग. म्हटलं नाहीच आहेत तर कुठून देऊ म्हटलं. पर्स आणली आणि त्याच्यासमोर दाखवली, म्हटलं हे धर पर्स, तू उचक म्हटलं. तर आणि मग तू कशी आली येत आणि जाणार कशी आहे? म्हटलं मी गाडी बोलवणार आहे, जाताना मी गाडी बोलवणार आहे म्हटलं. मग चिडला नाही का, असंच करते तसंच करते, बडबड करायला लागला आहे. म्हटलं तुझ्या तुझ्या ह्याच्यात राहा म्हटलं. तो माझ्यापेक्षा मोठा आहे फ्रेंड्स, पण तुम्हाला सांगू का, म्हणजे माझ्यासमोर काही बोलत नाही, मागे मला शिव्या देतो. आणि ही त्याची स्वतःची मुलगी सांगायची मला, आत्या पप्पांनी तुम्हाला शिव्या दिल्या. आणि कधी दिल्या? तुम्ही गेल्याच्या नंतर. ॲक्च्युली फ्रेंड्स खोटं नाही बोलत, मला गेल्यानंतर माझी भाची सांगायची की पप्पाने तुम्हाला शिव्या दिल्या. ठीक आहे म्हटलं, ते तो कुत्रा आहे, ते समोर काही बोलत नाही, मागेच भुंकतो. मग पैसे नाहीत म्हटल्यानंतर तनतन केलं, बायकोला लगेच आवर आवर केलं, गेला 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 तर गेला. मग मी पण हे केलं, परत म्हटलं किचनला कुलूप लाव, किचनला कुलूप लाव तिला म्हणे. मग ती काहीतरी आतमध्ये त्याला परत हे केलं की चांगलं वाटतं. तर म्हटलं काहीच हरकत नाही, तुम्ही कुलूप लावून जायचं असेल तरी सुद्धा तुम्ही जाऊ शकता म्हटलं, मी माझ्या चुलतीकडे राहील. पण मी माझ्या वडिलाची म्हटलं आज मी काही करून म्हटलं माझ्या वडिलाची गाठ घेईन आणि एक दिवस मी माझ्या चुलतीकडे राहीन आणि जाईन म्हटलं. लावा तुम्हाला कुलूप लावायचंय तरी पण म्हटलं मला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि तुमचं म्हटलं मी काहीच खाणार नाही आणि घेणार पण नाही, हे पण लक्षात ठेवा म्हटलं. तू वाटलंस तर तुझ्या काही काही कितपर्यंत आहे ही मोजून जा म्हटलं, आणि आल्यानंतर परत मोजून घे. एवढा नीच माझा भाऊ आहे. बायकोला म्हणतो किचनला कुलूप लाव आणि हॉल आणि बेड राहू दे म्हणे ओपन. ठीक आहे म्हटलं, लावा ना. म्हटलं मी माझ्या चुलतीकडे जाते. मी माझी बॅग उचलली आणि मी माझ्या चुलतीकडे गेले. तिला म्हटलं काकू मला नाही का वडिलांची भेट घेईपर्यंत राहायचं. म्हटली ठीक आहे राह ना, मी कुठं काय म्हणले म्हणली, पण तुझाच भाऊ परत आम्हाला शिव्या देतो बोलतो म्हणून आम्ही तुला राहाबी म्हणत नाही म्हटलं. म्हटलं ती मला माहिती आहे, असू दे म्हटलं. त्याच्या घरातून त्या दिवशी मी पाऊल बाहेर टाकला बॅग घेऊन. तुम्हाला सांगते फ्रेंड्स, त्याच्यानंतर मी जेव्हा बी कुठल्या कार्यक्रमाला गेले, जेव्हा बी कशासाठी गेले ना, तर मी त्याच्या घरी राहिले नाही, मी माझ्या चुलतीकडे राहिले.
माझ्या चुलतीकडे राहिले. मग तो तिकडं गेला निघून, मी माझ्या चुलतीच्या इथं जाऊन राहिले. तिथं जाऊन राहिल्याच्या नंतर मग मी त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर मी बहुतेक त्या दिवशी नाही पण दुसऱ्या दिवशी मी स्वतः वडिलाला शोधायला बाहेर गेले की कुठं आहेत कुठं नाहीत. सगळ्यांना विचारायची, सगळ्यांकडे जाऊन चौकशी केली आणि मग मला ती एका ठिकाणी भेटले, पण पिऊन पडलेले होते. आम्ही तिथून उचलून आणलं, घरी आणल्याच्या नंतर मग मी तिथंच त्यांना झोपवलं आणि त्यांची नशा उतरण्याची वाट बघत होतो आम्ही. नशा उतरली की मग मी त्यांना बाहेर जाऊच दिले नाही. मी म्हटलं मी आली आहे, मला जायचं आहे म्हणलं, तुमचा मुलगा घराला कुलूप लावून गेलाय मी आल्याच्या नंतर म्हटलं, आणि मी ह्यांच्याकडे थांबले म्हणलं, मला इथं किती दिवस राहायचं आहे म्हटलं, मला जायचं आहे. तर <clears throat> असं केलंय का भाडकाऊनी म्हटले. बरं त्याला बघतोच की आता कुलूप लावून गेलाय ना. ते म्हटले नाही, काही जरी झालं ना तर तू आता काही 2 दिवस हालायचं नाही इथून, मला तुझ्या नावावरती जागा करायची बरं का, मला ती घर तुझ्या नावावरती करायचं. म्हटलं हे का कोपऱ्यापासून हात जोडते म्हटलं, मला माझंच होई नाही म्हटलं, मला नको तुमचं काही म्हटलं, आणि तो काही घेऊन न घेऊन ती मला एवढा त्रास देते म्हटलं, कशाला उगाचच मला अटकवतात. ती म्हणे नाही आता काही जरी केलं ना तर मला तुझ्या नावावरती घर करायचं. ऐकायला तयार होईनात. मग त्यांनी काय केलं, मला जबरदस्तीनं हाताला धरून घेऊन गेले आणि हे सगळं ह्यांच्या समोर घडलेलं होतं, कुणाच्या चुलतीच्या वगैरे समोर. मग ह्या गप्प बसतात का, भावकी कशी असते, आग लावायलाच असते, ह्या गप्प बसतात का. मग ह्यांनी काय केलं, त्याला सांगितलं, भावाला सांगितलं आल्यानंतर की तिला घेऊन तुझे वडील गेले ही करायला ग्रामपंचायतमध्ये तिचं नाव लावायला. मग मला ह्यांनी ग्रामपंचायतमध्ये नेलं आणि तिथल्या ग्रामपंचायतमधले जे असतात त्या लोकांना म्हणे की काही करायचं पण माझ्या मागे माझ्या मुलीचं नाव लावायचं, माझ्या मुलाचं नाव लावायचं नाही, आणि माझ्या मुलीचंच नाव त्या घरावर पाहिजे आणि ते घर माझ्या फक्त मुलीचं आहे. आज मी जिवंत असताना मला दरदर भटकवतात, माझ्या मुलीला बाहेर काढलं आणि कुलूप लावलं म्हणले तर मी हिच्या मी पाया पडायला लावून त्याला, हिच्याशिवाय त्याला पर्याय उरणार नाही, मी असं करून ठेवणार आहे म्हणायचे. आणि तिथं त्यांनी त्यांना जबरदस्तीनं नाव लावायला लावली. मग ते म्हणे आज नाही, तुम्ही आज पिलेलं आहे, उतरल्याच्या नंतर उद्या सकाळी ये, तुला जर खरंच करायचं असेल तर तू उद्या प्यायचं नाही. नाही ना, ती रात्री घरी आले, मग मला चिकन आणायला लावलं. मग मी हे सगळ्यांसाठी 1-1.5 किलो चिकन आणलं, चिकनची भाजी बनवली, चुलता वगैरे हे सगळे आम्ही जेवण केलं, वडिलांनी जेवण केलं आणि ती तिथंच झोपले बरं का, बाहेर गेले नाहीत, पिले पण नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठले की लगेच सुरू झालं, जायचं बरं का बाय आपल्याला, जायचं बरं का बाय आपल्याला. म्हटलं ठीक आहे जाऊ. मला पण आता ह्यांचं समाधान करण्याशिवाय पर्याय नव्हता. माझी नियत तर तेवढी घाणेरडी नाही आहे, पण तरी पण मला यांचे म्हणजे नाही का वडील आहेत आणि त्यांनी जिद्दीवर आलं तर मला त्यांच्यासाठी करावं लागलं ते.
मग तुम्हाला सांगते, मी तरी पण तिथं गेले. आम्ही काहीतरी 10 वाजता ग्रामपंचायत उघडते, 10 वाजता आम्ही गेलो. बरेच मग तिथं लागले म्हणायला की नाही काही बघ लय त्रास होईल परत तुला, ती पोरगा आधीच परेशान करते, ही पोरगी निघून जाईल पण परत तुला त्रास होईल असं तसं. तर नाही नाही, काय पण असू दे, पण मला माझ्या मुलीचं नाव लावायचं आहे आणि माझ्या मुलीच्याच नावानं सगळं पाहिजे मला. काय तर फक्त घर, 4 रूमचं घर. मग मी तिथं पण म्हटलं की नका करू नाही का म्हटलं, असं असू द्या म्हटलं, राहू द्या, उगाच कशाला वैर घेताय म्हटलं, तो आधीच जळतो म्हटलं माझ्यावरती. मग तुम्हाला सांगते, वडिलांनी ऐकलं नाही, माझं नाव लावून टाकलं. त्यांच्या मागे माझंच नाव लावलं, मुलाचं नाव लावलं नाही. आणि मग झालं, वाड्यात पण माहिती झालं की त्यांनी आल्यानंतर त्याला सगळं सांगितलं. मी माझं दुसऱ्या दिवशी वडिलाची भेट वगैरे झाली, त्यांना समजावून सांगितलं त्याच्या वाटे लागू नका, काही जरी झालं तर मला फोन करायला लावा, लगेच मला फोन करा वगैरे म्हणून मी ह्यांना बोलून वगैरे गेले. गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगते, मग मागं तिला काही भीक लागली का, ती स्टँडवर कटोरा घेऊन फिरती का म्हणून तिचं नाव लावला, आमच्या मुळावर आणून ठेवला आणि ती काय भीक मागायला लागली का, आणि तिचं पेटवलं तर ती काय 6 महिने जळायचं नाही, अशा पद्धतीमध्ये तो मला शिव्या देत होता आणि मला बोलत होता. आणि आणि बघा, त्याला ज्या लोकांनी सांगितलं ना, त्याला ज्या लोकांनी सांगितलं त्याच लोकांनी मलाही सांगितलं की ती माझ्याबद्दल असं बोलत होता. मग तुम्हाला सांगते, सगळ्यात जास्त ना भावकी लय बेकार, टाकून दिलेली भावकी, एखाद्याचं घर पार बसवणार म्हणजे बसवणारच अशी भावकी असते आजूबाजूला. भावकी जर असली तर मग ते ऐकायचं का नाही ऐकायचं हे आपल्यावर अवलंबून असतं. आणि आपण स्वतः समजा आता माझ्याबद्दल कुणी काही सांगितले तर त्याचं काम आहे मला समोर बोलवणं आणि क्लिअर करणं, आणि त्याच्याबद्दल काही सांगितलं तर मी त्याला समोर बोलवायचे आणि क्लिअर करायचे. फ्रेंड्स, मी असं कधीही ऐकून घेऊन गैरसमज करून घेतला नाही जोपर्यंत मी कन्फर्म करत नव्हते की हा खरंच असा बोललाय का आणि ह्यानं खरंच असं केलंय का. पण हा माझ्याबद्दलचं तुम्हाला सांगते, माझ्याबद्दलचं जी काही बी सांगतील ना, हा कधीही क्लिअर करत नव्हता. मनात राग ठेवायचा, प्यायचा आणि पिऊन मला शिव्या देत राहायचा आणि माझ्यावर सतत कडत आणि जळत राहायचा. एक जळकी वृत्ती माझ्या भावाची. मी कटोरा घेऊन फिरत नाहीये, माझं 6 महिने जळणार नाहीये एवढं आहे, तर मग तुला एवढं तरी कळायला पाहिजे की हिच्याकडे एवढं असल्यानंतर ही आपल्या एवढ्याशा जागेमध्ये नियत ठेवल का, ठेवन का. आणि बापाने जबरदस्तीने केले, जरी केले तरी मी तुला देणारच आहे. माझा बापाला तू सांभाळ, तुझंच आहे. जर त्यांना नाही सांभाळलं तर मग मी कसं काय तुला परत माझ्या इच्छेने मी स्वतःहून तुला सह्या देईल का? नाही देणार ना. मग माझ्या मागे लागला नंतर फोन करायचं सारखं आणि मला सह्याद्री म्हणायचा. परत माझ्या घरी यायचा बरं का, तुम्हाला सांगते ते पण सांगते. माझ्या घरी यायचा, मस्त खायचा प्यायचा आणि आराम करायचा. आणि तुम्हाला सांगते, जाताना माझ्या नवऱ्याला फितवून जायचा. काय तर तिला कुणाकडंच बसू देऊ नका, बायका लय बेकार असतात, बायका कानं भरतात, बायका लय शिकवतात, म्हणून खूप बायांजवळ बसू द्यायचं नाही, बायांना बोलू द्यायचं नाही, बायकांमध्ये मिक्स होऊ द्यायचं नाही, तिला लय बाहेर सोडू नका, तिला लय असं करू नका. हा माझ्यासमोर सांगायचा फ्रेंड्स, मागे पण नाही हा, खोटं नाही बोलत, माझ्यासमोर. मग मीच मध्ये जाऊन बोलायचे, अरे तुला लाज वाटते का, तू भाऊ आहे का कसाई आहे, हां स्वतःच्या बहिणीला कसं वागवायचं ही म्हटलं, तू अजून माझ्या नवऱ्याला येऊन शिकवतो आणि तो स्वतः ऑलरेडी काही कमी करतो का म्हटलं. तर मग मला तुम्ही माझ्या बहिणीला काय करायचं ती करा, किती मारायचं ती मारा, काय करायचंय ती तुझ्यासोबत करा, मी तिच्यासाठी आलोच नाही, मी तिच्यासाठी आलोच नाही, तिचं मला काही घेणं देणंच नाही, मी फक्त माझ्या भाचीला भेटायला आलो. ही कुठली रीत आहे फ्रेंड्स तुम्ही सांगा. म्हणजे माझ्या इथं यायचं, दोन दोन दिवस राहायचं, खायचं प्यायचं आणि वरतून काय म्हणायचं की मी बहिणीसाठी आलोच नाही, बहिणीला किती बी मारा काय बी करा, मी फक्त माझ्या भाचीला भेटायला आलोय. आणि जाताना मेहुणाला नाही पैसे मागायचे, तिकिटाला पैसे नाहीत म्हणून मला मागायचे. मग तू उपकार करायला माझ्या घरी आला होता, मी तुला बोलवलं होतं नाही ना? जाताना तिकिटाला पैसे नसायचे, मग हा यायचा कशाला? आणि प्रत्येक वेळेला राहायचं फ्रेंड्स, ही एक वेळा नव्हतं. ही ह्याच्या सासरवाडीला जायचं आणि सासरवाडीवरून जाताना माझं गाव लागतं, तर तो सासरवाडीवरून येताना कंपल्सरी माझ्या इथे यायचा आणि 1000-500 रुपये घेतल्याशिवाय जायचा नाही. माझ्याला तिकिटाला पैसे नाही आहेत. आणि तिकिटाला लागायचे किती? 100 रुपये. आणि ही 500 आणि हजाराशिवाय बोलायचा नाही. मग तू सगळं गाव पालतं घालून येशील, सगळ्याच्या इथं ही करून येशील आणि स्वतःच्या बहिणीचं वाईट चितशील आणि स्वतःच्याच बहिणीला परत जायला तिकिटाला पैसे मागशील. मी तुला बोलवलं होतं का? कशाला आलता तू? इथं काय काम आहे तुझं? मी भाचीला भेटायला आलो. असला भाऊ कसा नालायक नाही म्हणायचा, तुम्हीच सांगा. काय की बहिणीला तुम्ही मारा, बहिणीला हाना, तुला कसं काय करायचंय ती करा, मला काय तिच्याशी घेणं देणं नाही बरं का. मग ही माझ्या नवऱ्याला जास्ती फितवून द्यायचा आणि तो बाबा अजून जास्ती नाचायचा. तो आधीच नाचायचा पण ह्याच्या सांगण्याने परत नाचायचा. मग लाज वाटायला पाहिजे की माझं घर बरबाद करायला आणि माझ्या घरात आग लावायला माझ्या माहेरची माणसांचा 50% हिस्सा आहे. आणि कसा आहे ती तुम्ही पुढं फक्त व्हिडिओ बघत राहा. चुलत्यांनी सुद्धा माझ्यासोबत काय केलं माझ्या सासरी येऊन, ही सुद्धा मी तुम्हाला सांगते.
असे नालायक माझे घरातले लोक येतं. आणि माझा स्वतःचा भाऊ ती जागा नावावर केल्याच्या नंतर माझ्या घरी यायचा आणि माझ्या नवऱ्याला फितवायचा आणि माझ्याकडूनच पैसे घेऊन जायचा आणि मारहाण करा म्हणायचा तिला, मला काही फरक पडत नाही. आणि जाताना मला पैसे मागायचा. नाही जरी दिलं ना तर तुम्हाला सांगतो तिथंच बसून राहायचा आणि दे दे सारखंच. मग किती माणूस हे करणार आहे? मग मी त्याला पैसे द्यायचे आणि वाट लावायच्या आणि असा उपकार केल्यासारखं माझ्याकडे यायचा. ते झालं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, मग परत महिना 1.5-2 महिने झाले. 1.5-2 महिने झाले आणि माझे वडील जास्ती सिरियस झाले. जास्ती सिरियस म्हणजे ते उठून चलू शकना, उठून चलत कुठं जाऊ शकत नव्हते. माझ्या चुलत्याचा फोन आला की भाऊ खूप आजारी पडलाय आणि त्याला उठताच येत नाही, उठताच येत नाही. मग तुम्हाला सांगते, मी इतक्या घाईघाईने गेले, उठता येत नाही म्हटल्यानंतर त्यांचा फोन आला तसा मी निघाले आणि निघाले, मग गेले. गेले तर माझे वडील पार गळाटून गेलेले आणि एका रूममध्ये बसलेले होते बरं का. तर त्यांना उठना, इथंच मरायला लागला, इथंच घाण करायला लागला, माझे लेकरं रोगराईनं मरतीन आणि कुठं उलटना कुठं जाईना. कोण भाऊ? तुझे लेकरं तुझे आहेत आणि माझा बाप कुणाचा आहे? त्याच्याच घरात तू राहतो आणि त्यालाच म्हणतो कुठं जाईना. जर तो माणूस चालण्याच्या लायक नाही राहिला तर तो कुठे जाईल, कुठे जाईल तुम्हीच सांगा फ्रेंड्स. मग तुम्हाला सांगते, मी गेल्याच्या नंतर मला त्यांनी सांगितलं असं असं म्हणतोय मला, कुठं उलटं ना कुठं जाईना, इथंच घाण करायला लागला. मी डायरेक्टली त्याला म्हटले, तुला त्या दोन रूममध्ये वागायचं, ह्यांच्या दोन रूम अशाच रिकाम्या राहू दे म्हटलं. त्या दोन रूममध्ये ती घाण करतील काय करतील, एक बाई ठेवल म्हटलं मी त्यांच्यासाठी साफसफाई करायला आणि मी बघल म्हटलं. तू राहतंय का दोन रूममध्ये म्हटलं, राहा म्हटलं, ह्या दोन हॉल आणि किचनच्या रूममध्ये राहा आणि तू बेड आणि पलीकडची रूम म्हटलं रिकामी कर. त्या दोन रूम म्हटलं नाही का, त्या दोन रूममध्ये ते राहणार म्हटलं. आणि राहिला त्यांचा प्रश्न तर म्हटलं मी एक बाई ठेवून देणार आणि त्या बाईनं सगळं त्यांचं काम करणार म्हटलं, तुला चालणार आहे का म्हटलं. तर आणि माझी लेकरं आहे तो एवढी जागा पुरती का आणि असं होतंय का आणि माझ्या लेकरांना आजार लागला म्हणजे म्हटलं काय आजार आहे त्यांना, त्यांचा लिव्हर खराब झालाय आणि त्यांच्या लिव्हरमुळं त्यांचे कपडे खराब होत आहेत की त्यांचं रक्त बाहेर येतंय म्हटलं लॅटरिनच्या वाटत. हे डॉक्टरांनी तुला सांगितले का नाही म्हटलं, चल तिथं म्हटलं, तू काय सांगतोय ते बघ म्हटलं. मग ठीक आहे म्हणे, असू दे नाही का, असू दे वगैरे असं म्हटलं. आणि मग मी माझ्या वडिलांना एका अलीकडच्या रूममध्ये म्हणजे हॉलमध्ये अंथरून असं अंथरून वगैरे घातलं, त्यांच्याजवळ पाणी. माझ्या वडिलाला जसा काही कुठला तरी भयंकर आजार आहे, ताट वेगळं, पाणी प्यायला तांब्या वेगळा, त्यांच्याजवळ जाऊन बसायचं नाही, लांब बसायचं.
लेकरांना जवळ जाऊ द्यायचं नाही, असं त्यांना करायचे. मग मी त्यांना स्पष्ट सांगितलं, म्हणलं तुम्ही तसं समजा की मला काहीतरी आजार आहे आणि माझ्या जवळ येऊ देत नाही तर नका येऊ देणार म्हटलं. आणि माझे लेकरं जोपर्यंत आहेत तुम्हाला किती घुसवून घ्यायच्यात ते घ्या म्हटलं, तुमच्या मांडीवर बसवून घ्यायच्यात तर. माझ्या लेकरांना काही पप्प्या घ्यायच्यात, जीव लावायचंय, काय करायचंय ती माझ्या लेकरांना करा, कारण मी शिकलेली आहे म्हटलं, ह्यांच्यासारखी हुकलेली नाही आहे शिकून पण म्हटलं. माझा भाऊ पण शिकलेला आहे चांगल्या परिस्थितीमध्ये आणि चांगला भरपूर शिकला आहे, पण तेवढाच हुकलेला आहे. आणि मी जरी कमी शिकले ना तरी मला माहिती आहे कुठला आजार सार्वजनिक आहे आणि कुठला आजार सार्वजनिक नाही. मी माझ्या वडिलाला म्हटलं, माझ्या मुलांचे जेवढ्या पप्प्या घ्यायच्यात तेवढ्या घ्या, त्यांचं जेवढं प्रेम करायचं आहे तेवढं करा, जेवढं त्यांना मांडीवर बसवायचं आहे तेवढं बसवा, त्यांच्या तोंडावरून हात फिरवा. माझे मुलं आहेत तोपर्यंत तुम्हाला जी काय करायचं ते करा. त्याच्या मुलांना तुम्ही बोलायचं सुद्धा नाही म्हटलं, नाही बोलायचं. असं समजा की ती एक भाडेकरी ठेवलाय तुम्ही कोणतरी आणि ती आपल्या घरातले नाही आहेत, तुम्ही फक्त आराम करायचा, खायचा आणि राहायचं, बस विषय संपला म्हटलं. मग माझे वडील म्हणे ठीक आहे तुझं मी ऐकतो ऐकतो म्हणे. मग नंतर परत त्यांनी बसले शांत राहायचे. मग मला म्हणे की बाई तू काय पण कर बघ, मी पिलो ना, मी आता उठू शकत नाही का नाही, मी त्यांना उचलून वगैरे घेऊन जायचं, उचलून म्हणजे असं उठवून उभा करायचं आणि बाथरूमपर्यंत न्यायचं, आंघोळ घालायची, स्वच्छ ठेवायचं, त्यांचे सगळे कपडे धुवायची बरं का. मला जेवण जायचं नाही फ्रेंड्स, त्यांची ती कामं केली ना म्हणजे ते वासाने तर मला जेवण जायचं नाही, मी दिवस दिवस जेवण करायचं नाही. माझी चुलती लहानी आहे ते म्हणायचे बाई, म्हणलं ना तिला ती जेवायला ये जेवायला ये करायची, मी तिला म्हणायचे नको गं मला जेवणच जाई नाही, तर तुला त्या वासाने जेवण जाईना गं, तू ती काढती ना आल्यापासून घाण, त्यांना आंघोळ घाल का टॉयलेटला नाही किंवा त्यांचे कपडे धुव, ती करती ना त्याच्यामुळे तुला जेवण जात नाही. म्हटलं असू दे पण नाही का काय की मला जेवण जाई नाही. तर फ्रेंड्स तुम्हाला सांगते, इतका नालायक पण कधी हात पण लावत नव्हता बरं का त्यांना. आणि मग त्यांनी मला फक्त मी पाहिजे होते त्यांना, कारण मी अलगद उचलायचे, हळूच त्यांच्या कलेने घ्यायचे, म्हणजे त्यांना कुठं दुखतंय कुठं नाही दुखत, किती चलू शकतात, असं फराफरा ओढल्यानंतर कोणी येऊ तुम्ही सांगा, ती असं धरायचा काकेत जोरात आणि असं ओढत ढकलत नेल्यासारखं न्यायचं, आणि त्या माणसाला चलता येत नाही आणि त्याला ढकलत न्यायचं, फराफरा ओढत नेल्यासारखं न्यायचं, म्हणून ते त्याला हात लावू द्यायचे नाही, नाही मला पोरगीच पाहिजे. आणि मग आता मी आहे तोपर्यंत मी करायचे, पण मी नसल्याच्या नंतर काय करायचं, मी नसल्याच्या नंतर मग तो त्यांना तसाच ठेवायचा, आंघोळ नाही घालायचं, किती बी ओरडत राहिले तर त्यांना उचलायचं नाही का, तर पोरगी पोरीला बोलाव की तुमच्या फोन करून असं म्हणायचं. मग तुम्हाला सांगते ठीक आहे, तर अशी सगळी परिस्थिती होती. तर आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर भेटूया पुढे, बाय बाय.